Mithun rashi बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Mithun rashi ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर सध्या सुरू आहे. लवकरच डिसेंबरचा चौथ्या आठवड्याला सुरुवात होणार आहे. हा आठवडा अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात गुरु शुक्र ग्रहांसह अनेक शुभग्रह राशी परिवर्तनाने संक्रमण करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा अनेक राशींसाठी भाग्यशाली असणार आहे. डिसेंबरचा चौथा आठवडा मिथुन राशीसाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Mithun rashi या आठवड्यात कल्पनांची कमतरता नाही, पण एक निवडणे आव्हानात्मक असू शकते. म्हणून सोमवारी एक स्पष्ट एक पानाची योजना तयार करा, ज्यामध्ये काय करायचे आहे, कोणासाठी आणि कसे आणि केव्हा करायचे आहे ते सांगा. लक्ष विचलित होऊ नये म्हणून ही योजना तुमच्या डोळ्यांसमोर ठेवा. सामाजिक संबंध आणि नवीन संधी आणतील, परंतु वेग महत्त्वाचा आहे. म्हणून कोणत्याही बैठकी किंवा संभाषणाच्या एका दिवसाच्या आत पाठपुरावा करा आणि पुढील पावले स्पष्टपणे सुचवा. विखुरलेले होऊ नये म्हणून फक्त दोन प्राधान्यक्रम सेट करा आणि उर्वरित नंतरसाठी यादीत ठेवा. आठवड्याच्या मध्यभागी डिजिटल क्लीनअप करणे फायदेशीर आहे, जसे की फायली व्यवस्थित करणे आणि अनावश्यक चॅट्स म्यूट करणे, कारण प्रत्येक डिलीट केलेल्या आयटममुळे तुमचा खरा आवाज स्पष्ट होईल. जर तुम्ही समोरची व्यक्ती जे बोलत आहे ते तुम्हाला योग्यरित्या समजले आहे हे दाखवण्यासाठी आधी पुनरावृत्ती केली तर नातेसंबंधांमधील संवाद सुधारेल. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा डिसेंबरचा आठवडा आनंददायी राहील. या आठवड्यात तुम्हाला अनेक उत्तम करिअर संधी मिळतील, फक्त त्या ओळखा. तुमच्या कोणत्याही समस्या आणि गोंधळांचे निराकरण देखील या आठवड्यात होऊ शकते. या आठवड्यात विद्यार्थ्यांना यश आणि आदर मिळेल. तुमच्या चातुर्य आणि दूरदृष्टीचा तुम्हाला फायदा होईल. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना यश आणि आदर मिळेल. आज तुमची एक इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमचे वैवाहिक जीवन सुसंवादी राहील. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा निश्चितच अनुकूल आहे. कामे वेळेवर पूर्ण होतील आणि दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले प्रश्न पुढे जातील. पण एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्या, संधी आपोआप येत नाहीत, त्या मिळवण्यासाठी तुम्हाला सक्रिय राहावे लागते. जर तुम्ही आळशी असाल तर हा चांगला वेळही हातातून निसटू शकतो. कुटुंबातील वातावरण सकारात्मक आणि आश्वासक असेल. प्रियजनांकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास वाढेल. या आठवड्यात तुमच्या कुटुंबाशी संबंधित कोणताही निर्णय किंवा चर्चा तुमच्या बाजूने काम करू शकते. नातेसंबंध संतुलित राहतील. तुमच्या प्रेमजीवनासाठी हा आठवडा चांगला आहे. जर तुम्ही अविवाहित असाल आणि योग्य व्यक्तीच्या शोधात असाल तर या आठवड्यात तुमच्या आयुष्यात कोणीतरी खास व्यक्ती येऊ शकते. विद्यमान नातेसंबंध गोड राहतील. विवाहित जोडप्यांनाही संतुलित आणि आनंदित वैवाहिक जीवन अनुभवायला मिळेल.
व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा विशेषतः फायदेशीर आहे. नवीन भागीदारीच्या संधी निर्माण होऊ शकतात. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यवसायात गती येईल आणि दैनंदिन उत्पन्नात वाढ होईल. जमीन आणि इमारतींच्या खरेदी विक्रीशी संबंधित योजना देखील यशस्वी होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप आनंददायी असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. मोठी जबाबदारी किंवा प्रतिष्ठित पद मिळण्याची शक्यता आहे. तुमचे वरिष्ठ तुमचा विश्वास वाढवतील, परंतु अति आत्मविश्वास टाळा. तरुणांसाठी पुढे जाण्याची हीच वेळ आहे. तुमच्या करिअरमध्ये यश हे यशाचे लक्षण आहे. तुम्ही योग्य लोकांशी संपर्क साधाल आणि संधी निर्माण होतील, परंतु संधी दिसली की कामात दिरंगाई करू नका. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील आणि तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढेल. तथापि दीर्घकालीन नफा सुनिश्चित करण्यासाठी खर्चावर नियंत्रण ठेवणे अजूनही महत्त्वाचे आहे. Mithun rashi, तुम्ही नवीन लोकांशी संपर्क साधाल. छोटे धडे उपयुक्त ठरतील आणि सामाजिक आमंत्रणे तुमची वाट पाहत असतील. अनेक बाबी अचानक स्पष्ट होतील. तुम्हाला उत्पन्नाशी संबंधित काही सकारात्मक चिन्हे मिळतील. आरोग्यात लहान सुधारणा परिणाम दर्शवतील आणि तुम्हाला कुटुंबासोबत आनंदी क्षण घालवण्याची संधी मिळेल. या आठवड्यात तुमचे सामर्थ्य तुमचे संवाद कौशल्य आणि शिकण्याची गती असेल. तुमच्या संभाषणात मैत्रीपूर्ण वर्तन ठेवा. महत्त्वाची कामे लहान भागात विभागा आणि तुमच्या बजेटचा आढावा घ्या. तुम्हाला सामाजिकरणात मदत मिळेल. जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर आराम करा आणि साधे जेवण खा. लहान विचारपूर्वक केलेली पावले तुमचा आत्मविश्वास वाढवतील आणि प्रत्येक क्षेत्रात संतुलित प्रगती दिसून येईल. या आठवड्यात नातेसंबंध ताजेतवाने राहतील, विशेषतः जेव्हा तुम्ही रस दाखवाल आणि लक्षपूर्वक ऐकाल. गोष्टी शेअर करणे, हलके प्रश्न विचारणे आणि स्मितहास्य करणे यामुळे तुमची आपुलकीची भावना वाढेल. एका लहान कुटुंबाच्या मेळाव्याचे नियोजन केले जाऊ शकते. वडीलधाऱ्यांचा आदर करा आणि घरातील कामांमध्ये मदत करा. अविवाहितांना मित्रांद्वारे नवीन लोकांना भेटण्याची संधी मिळू शकते. स्वतःची ओळख करून द्या. घाईघाईने वचने देणे टाळा. स्पष्ट राहा. परंपरांचा आदर करा आणि छोट्या हावभावांद्वारे विश्वास निर्माण करा. यामुळे तुमच्या नात्यात स्थिर आनंद मिळेल. कामाच्या ठिकाणी नियोजन आणि टीमवर्क फायदेशीर ठरेल. महत्त्वाच्या कामांची यादी बनवा. थोडक्यात अपडेट शेअर करा आणि गोंधळ असेल तर प्रश्न विचारण्यास अजिबात संकोच करू नका. लहान बदल शिका आणि लवकर जुळवून घ्या. सोप्या जबाबदाऱ्या स्वीकारा आणि कनिष्ठांना मदत करा. तुमचे कामाचे ठिकाण व्यवस्थित ठेवा. वेळेचा आदर करा आणि अफवांपासून दूर राहा. या आठवड्यात संतुलित आरोग्य राखण्यासाठी एक साधी दिनचर्या पाळा. दररोज एकाच वेळी झोपायला जाण्याचा आणि उठण्याचा प्रयत्न करा. संतुलित शाकाहारी आहार घ्या आणि भरपूर पाणी प्या. सकाळी हलके स्ट्रेचिंग करा आणि शक्य असल्यास वीस मिनिटे चालत जा. कामांमध्ये थोडे आणि मन विश्रांती घ्या. जर तुम्हाला चिंता वाटत असेल तर, तर काही खोल श्वास घ्या. विश्वासू मित्राशी बोला आणि रात्री जड जेवण टाळा. एकंदरीतच हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम असेल.